पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील बारवई ठोंबरेवाडी परिसरात रानगवा मुक्त संचार करत असल्याने रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पनवेल परिसरात मोठ्या प्रमाणात वन्यजीव मानवी वस्तीत प्रवेश करत असल्याच्या घटना वेगवेगळ्या भागात घडत असतात. यापूर्वी देखील अनेक बिबटे मानवी वस्तीत शिरल्याचे दिसून आले आहे. अनेक ठिकाणी विकास कामे सुरू असल्याने वन्य प्राण्यांच्या अधिवासात शिरकाव होत असल्याने या ठिकाणी वन्य प्राणी दिसून येत आहेत. पनवेल तालुक्यातील बारवई ठोंबरेवाडी परिसरात रानगवा मुक्त संचार करत आहे. रानगव्याच्या जवळ कोणीही जाऊ नये असे आवाहन वन विभागामार्फत करण्यात आले आहे. या रानगव्याच्या गळ्यात एक दोर अडकला असून त्याद्वारे त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन वन विभागातर्फे करण्यात आले आहे. पनवेल परिसरातील नष्ट होणाऱ्या जंगलांमुळे वन्यजीवांचे अधिवास धोक्यात आल्याने अशा घटना घडत आहेत. त्यामुळे वन्यजीव मानवी वस्तीत शिरत आहेत.